नमस्कार, येथे उपस्थित असलेले मान्यवर, शिक्षकगण आणि माझ्या प्रिय मित्रांनो, मी सुहानी प्रसन्नकुमार कांबळे, इयत्ता 9वी शिकत आहे. ढोंगी बाबाचं बिंग फोडणारे, चमत्कारांचा पर्दाफाश करणारे आणि त्यांच्या साम्राज्यापुढे प्रश्नचिन्ह उभा करणारे डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांना मी अभिवादन करते आणि माझ्या विषयाला सुरुवात करते. मित्रांनो, ते म्हणतात ना, मांत्रिकाचे मंत्र बदलेल जीवनाचे तंत्र. यावरून तुम्हाला माझ्या विषयाची चाहूल लागलीच असेल की माझा विषय आहे बुवाबाजीचे बळी. 350 वर्षापूर्वी संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या अभंगातून असे सांगितले होते, ऐसे कैसे झाले गोंधू, कर्म करुनिया म्हणती साधू, अंगा लावून या राख, डोळे झाकून करती पाप, लावून या वैराग्याची कळा, भोगी विषयांचा सोहळा, तुका म्हणे सांगू किती, जळतयांची संगती, जळतयांची संगती. तसा विचार केला, हा अभंग त्या वेळेलाच काय, या परिस्थितीला सुद्धा तंतोतंत लागू होत आहे. काळ बदलला, वेळ बदलली, पण साधूंचे वस्त्र ओढून ढोंगांचा कळस करणारी खळांची वृत्ती काही बदललेली नाही. आणि म्हणूनच जग पुन्हा ऐश्वर रूप अनुभूतीपासून दूर जात आहे. या दुष्ट दुर्जनाचा काळ कर्तृत्वाचा पाठ म्हणजेच बुवाबाजी आणि अंधश्रद्धा. बाबांच्या चमत्कारांचा दावा, बाबांच्या आशीर्वादामुळे आजार बरे होतात, पुत्र प्राप्ती होते, लक्ष्मी प्राप्ती होते, व दुसऱ्या बाजूने बुवाबाजी विरुद्ध कारवाई, अमुक बाबांना अटक, तमुक बाबांवर बलात्कारांचा आरोप, अशा अनेक बातम्या कानावर पडतात. आणि त्या देखील आजच्या 21व्या शतकातील वैज्ञानिक युगात. याचेच एक उदाहरण घेतले तर कवठेमहांकाळ तालुक्यात इरळी या गावात आर्यन लांडगे हा 14 वर्षीय शाळकरी मुलगा होता. त्याला ताप आल्याने त्याच्या महिले नातेवाईकाने एका मांत्रिकाकडे नेले. त्या मांत्रिकाने असे सांगितले की त्याला बाहेरचा वसा बाधा झाली आहे, त्याच्या अंगात भूत शिरलं आहे, म्हणून त्याला खूप मारहाणी केली. त्या मारहाणीमुळे त्याला खूप इजा झाल्या होत्या व त्या लगेचच एका शासकीय रुग्णालयात दाखल केले. उपचार सुरू असतानाच त्याचा मृत्यू झाला. अहो, आजच्या वैज्ञानिक युगात आजारांवरील उपचार करण्यासाठी एका मांत्रिकाकडे नेणे हे अज्ञानपणाचे लक्षण नाही का? या बुवाबाजीचे बळी फक्त हे मुलंच काय, तर जास्तीत जास्त महिला सुद्धा जात आहेत. त्यांचे लैंगिक शोषण केले जात आहेत. मध्यंतरी अशाच एका महाराजांनी मुख्यमंत्रीच्या पत्नीला सोन्याची साखळी देऊन आशीर्वाद दिला होता. मित्रांनो, हे सत्य आहे की सोन्याची साखळी देऊन आशीर्वाद देता येतो, मग का म्हणून शेतकऱ्यांना कर्जामार्फत आत्महत्या करावी लागते? अहो, का हे महाराज त्यांना सोन्याची साखळी देऊन कर्जमुक्त करू शकत नाही? ही खरंच विचार करण्याची बाब आहे.
चालेल, मी क्षणभर मानते जादूटोणा असतो, मंत्र फेकून कोणाचंही वाईट करता येते, पण काय गरज आहे त्या सैनिकांना सीमेवर सतर्क राहण्याची, इतका पैसा संरक्षणावर खर्च करण्याची? जर मंत्र फेकूनच समोरच्या शत्रूचा नाश होऊ शकतो तर काय गरज आहे सैनिकांची? म्हणूनच महाराष्ट्र हा असा पहिला राज्य आहे जो जादूटोणा विरुद्ध कायदा करणारा, पण तरी सुद्धा या महाराष्ट्र राज्यात बुवाबाजी, जादूटोणा हे घडतच असतात. म्हणून प्रत्येक सुजाण नागरिकाने बुवाबाजी अलप्त केली पाहिजे आणि हीच डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांना खरी श्रद्धांजली ठरेल. शेवटी इतकेच म्हणेल, नष्ट करा अंधश्रद्धेचा अंधकार, विज्ञानानेच होईल उद्याचा औषधकार. चष्मा फेका अंधश्रद्धेचा, चष्मा फेका अंधश्रद्धेचा, शोध लागेल सत्याचा, शोधा अंधश्रद्धेचा ध्यास, नाहीतरी होईल जीवनाचा ऱ्हास, नाहीतरी होईल जीवनाचा ऱ्हास. धन्यवाद.